दादा, पीक विमा मिळाली कोणता केडी नानी, कोणता कपाशी नानी.
आमदार खासदार गावबंदी,
आमदार खासदार गावबंदी
मतदान बहिष्कार.
बहिष्कार, आम्हाला कुठे द्यायचेच नाही.
म्हणजे आता जे लोकसभा निवडणूक लागलेली आहे तर तुम्ही मतदान करणार नाही का?
नाही करणार, आम्हाला काहीच मिळणार नाही.
मतदान.
जोपर्यंत विम्याची रक्कम पडत नाही तोपर्यंत मतदान नाही.
हा.
सांगणार आहे.
पीक विम्याचा आतापर्यंत बाकीचे हप्ते कोणाचे पडले नाही, जवळपास म्हणजे 10 ते 12 जणांचे पडलेले आहे. त्यामुळे वर्डी गटाचे किंवा वर्डी शिवार या ठिकाणी अतिशय शेतकऱ्याचे नुकसान झाले, तरी या ठिकाणी आमदार, खासदार व सर्व यांनी या ठिकाणी लक्ष केंद्रित करून पीक विमे मंजूर झाले पाहिजे, तरच या ठिकाणी मतदान होणार आहे, नाही तर या ठिकाणी मतदानावर बहिष्कार करण्यात येईल. हे सगळ्यांनी आमदारांनी, खासदारांनी व्यवस्थित लक्षात घ्यावे व ते मंजूर करून सगळ्यांची रक्कम ही भरपाई म्हणून मिळण्यात यावी, ही नम्र विनंती आहे शेतकऱ्यांकडून.
8 महिन्यापासून जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी शेतकरी संघटना वेळोवेळी आंदोलन करते, निवेदने देते. मात्र 8 महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत नाहीये. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी पीक विमाधारक शेतकऱ्यांची संख्या 44,000 शेतकरी आहेत, त्यांना आजपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. कापूस तसेच इतर पिकांचे पीक विमाधारक शेतकऱ्यांची संख्या 4,55,000 शेतकरी आहेत. एकूण आकडा बघितला तर जळगाव जिल्ह्यात 5 लाख शेतकरी आज पीक विम्यापासून वंचित आहेत. अशा असतानाही कुठल्याही आमदाराने आणि कुठल्याही खासदाराने शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं नाही. याच्यासाठी 21 मार्चपासून शेतकरी संघटना संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असहकार आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच्या असहकार आंदोलनाचा विषय असा आहे की गावोगावी मंत्री, खासदार व आमदार यांना गावबंदी करण्यात येत आहे. जोपर्यंत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत आमदार खासदारांनी कुठल्याही गावात प्रवेश करू नये, प्रचाराला येऊ नये. आल्यास त्यांचा अपमान होईल, त्यांना पीक विम्याची रक्कम विचारली जाईल, त्यासाठी त्यांनी पीक विम्याची रक्कम द्यावी. तसंच ज्या सरकारने दिल्लीत शेतकरी येऊ नये म्हणून रस्त्यावर अक्षरशः खिडे ठोकून दिलेत, बॅरिकेड्स उभे करून दिलेत, त्या शेतकऱ्यांच्या गावामध्ये यांना येण्याचा अधिकार नाही. आमच्या पीक विम्याची रक्कम द्या तर आमच्या गावात प्रवेश करा, अन्यथा प्रवेश करू नका, म्हणून ही गावबंदी आम्ही केलेली आहे.
मी मतदानावरही बहिष्कार का आहे का आपला आहे मतदान?
जोपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. आम्हाला पैसा मिळाला तर आम्ही मतदान करू, अन्यथा मतदान होणार नाही.
शासन फक्त घोषणा करतं आणि शेतकऱ्यांना काही देत नाही.
घोषणा करायची आणि बोलून द्यायचं आणि फक्त पाठपुरावा करायचा नाही. जे शासनाचे कर्मचारी आहेत ते येता पंचनामे करता, ते शेताचे पंचनामा करता की शेतकऱ्याचे पंचनामा करता तेच त्यांना समजत नाही. आजपर्यंत 1 रुपयाचा तुम्ही जो पंचनामा करून 1 रुपयाचा पीक विमा दिला म्हणजे तुम्ही असं नाही की बाबा विमा दिला. जे विमा तुम्ही राज्य सरकारने पैसे टाकले, केंद्र सरकारने पैसे टाकले असे सांगता आणि टाईमावर आपण कंपनीला फोन केला तर कंपनी सांगते की राज्य सरकारने पैसा दिलेला नाही, केंद्र सरकारने पैसा दिला नाही. मग हा सरकार जो सांगतोय, आता मुक्ताईनगरला मुख्यमंत्री आले होते तेव्हा ते घोषणा करून गेले, काही मिळाले नाही. आता हे खासदारकी लागलेली आहे, खासदारकी लागली, तुम्ही कशावरून लावलं हे मतदान? शेतकऱ्यांना कोणत्या गोष्टीवर तुम्ही थारा घेत नाही, का घेत नाही? आता आम्ही 6 महिन्यापासून शेतकरी संघटना केळी विमावर लढत आहे. कलेक्टर साहेबांजवळ, आपल्या खासदारांजवळ आम्ही सर्वांकडे जाऊन आलो. फक्त बोलायचं, सांगायचं आणि काही द्यायचं नाही. आणि